Good morning students. चला बारावी सहकार बारावी सहकार या विषयाची तासिका सुरू होते आहे. गुड मॉर्निंग स्टुडंट्स. चला तर मग आज आपण आपल्या या प्रकरण क्रमांक चार मधील महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील पुढील उपमुद्दा जो आहे तो म्हणजे सहकारी संस्थेच्या सभा. तर या उपमुद्द्याचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ नुसार प्रत्येक सहकारी संस्थेला विविध प्रकारच्या ज्या सभा आहेत तर त्या सभांचे आयोजन हे करावे लागते. तर मग अशा सभा किंवा त्याचा अर्थ, त्याच्यातील कामकाज नेमके काय असते ते अभ्यासण्याकरिता आज आपण हा उपमुद्दा अभ्यासणार आहोत, सहकारी संस्थेच्या सभा. जसे या सहकारी संस्थेच्या सभा म्हणजे काय, तर सहकारी संस्था ही सभासदांचे लोकशाही संघटन असते. प्रत्येक सहकारी संस्था जी असते तर ती सभासदांचे लोकशाही संघटन असते आणि त्याच्यामुळे सहकारी संस्थेचा संपूर्ण कारभार जो आहे तर तो लोकशाही पद्धतीने चालविला जात असतो. सहकारी संस्थेच्या व्यवसायाची जी मालकी आहे तर ती व्यवसायाची मालकी असं असंख्य भागधारकांच्या हातामध्ये सोपविण्यात आलेली आहे. प्रत्येक सहकारी संस्थेच्या व्यवसायाची मालकी ही असंख्य भागधारकांच्या हाती सोपविण्यात आलेली आहे आणि म्हणून वैयक्तिक एखादा भागधारक जो आहे तर तो सहकारी संस्थेतील कामकाजासंदर्भात एकटा निर्णय घेऊ शकत नाही, कारण सर्व भागधारक यांच्या हाती ही मालकी जी आहे तर ती सोपविण्यात आलेली असल्यामुळे सर्व सभासद हे संस्थेचे मालक असल्यामुळे एखादा भागधारक जो आहे वैयक्तिकरित्या संस्थेच्या संदर्भात निर्णय घेऊ शकत नाही. आणि म्हणूनच अशा वेळेला संस्थेची ध्येय धोरणे ठरविणे आणि संस्थेच्या संदर्भातील निर्णय घेणे याच्याकरिता सभांचे आयोजन करावे लागते. म्हणजेच याचा अर्थ सर्व सभासदांना एकत्र येणे गरजेचे असते आणि सर्वांनी एकत्र येऊन सहकारी संस्थेच्या संदर्भात जी ध्येय धोरणे आहेत, जे निर्णय आहेत ते घेण्यासाठी त्यांनी एकत्र येऊन विविध विषयांवर, विशिष्ट विषयांवर चर्चा करणे अपेक्षित असते आणि चर्चा करून मग त्या संदर्भात योग्य असा निर्णय त्यांना त्या ठिकाणी घ्यावा लागतो आणि त्यांना एकत्र येण्यासाठी, ध्येय धोरणे ठरविण्यासाठी, चर्चा करण्यासाठी सब सभा हा एक महत्त्वाचा मार्ग असतो किंवा सभेशिवाय, एकत्र येण्याशिवाय संस्थेची कोणतेही निर्णय किंवा वाटचाल ही करता येऊ शकत नाही. आणि म्हणूनच सगळ्यांनी एकत्र येऊन विशिष्ट विषयांवर चर्चा करून मग निर्णय घेणे ह्या गोष्टीला सभा असे आपण म्हणत असतो. आणि म्हणून असे विशिष्ट विषयांवर चर्चा करून त्याच्यामध्ये ठराव संमत करण्यात येत असतात आणि मग त्या पद्धतीने कारवाई ही संस्थेच्या संदर्भात, कामकाजाच्या संदर्भात होताना आपल्याला आढळून येते. तर मग सभा याचा अर्थ आणि व्याख्या सुरुवातीला आपण बघूया. अर्थ व व्याख्या, सभेचा अर्थ व व्याख्या, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील तरतुदीनुसार किंवा ह्या कायद्यानुसार प्रत्येक सहकारी संस्थेच्या कामकाजासंबंधीचे सर्वसाधारण निर्णय किंवा प्रत्येक सहकारी संस्थेच्या कामकाजासंबंधीचे सर्वसाधारण धोरण व निर्णय ठरविण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार सभासद व व्यवस्थापन समिती यांना देण्यात आलेला आहे. म्हणजे सहकार कायद्यानुसार सहकारी संस्थेची जे निर्णय आहेत, कामकाजासंबंधीची धोरणे आहेत, हे सर्व धोरणे ठरविणे व निर्णय घेण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार सहकार कायद्यानुसार सर्व सभासद आणि त्याच्यासोबत व्यवस्थापन समिती यांना हे अधिकार देण्यात आलेले आहेत. आणि म्हणूनच या सर्व समूहाने सभासदांच्या व व्यवस्थापन समितीच्या सदस्यांच्या सर्व समूहाने एकत्र येणे गरजेचे असते, कारण संस्थेची सर्वसामान्य ध्येय धोरणे ठरवायची आहेत, योग्य ते चांगले निर्णय घ्यायचे आहेत, संस्थेचे उद्दिष्ट गाठायचे आहे. म्हणून सभासद व व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी किंवा या संपूर्ण समूहाने एकत्र येऊन त्यावर निर्णय घेणे, चर्चा करणे या गोष्टीला सभा असे म्हटले जाते. याच्यामध्ये एक व्याख्या आपल्याला अशी सांगता येऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, विशिष्ट उद्देशाने पूर्वनियोजित ठिकाणी दोन किंवा अधिक व्यक्तींनी एकत्र येऊन, बघा, विशिष्ट उद्देशाने पूर्वनियोजित ठिकाणी दोन किंवा मग अधिक व्यक्तींनी एकत्र येऊन विशिष्ट विषयावर चर्चा करून निर्णय घेणे म्हणजेच सभा होय. लक्षात घ्या, ही पहिली सभेची पहिली व्याख्या आपल्याला सांगता येऊ शकते की ज्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत विशिष्ट उद्देशाने पूर्वनियोजित ठिकाणी दोन किंवा अधिक व्यक्तींनी एकत्र येऊन विशिष्ट विषयांवर चर्चा करून निर्णय घेणे म्हणजेच सभा होय. आणि ही पहिली व्याख्या अभ्यासल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की म्हणजे पूर्वनियोजित ठिकाणी त्याचप्रमाणे जो हेतू आहे संस्थेच्या संदर्भातला विशिष्ट हेतू असतो, पूर्वनियोजित ठिकाणी दोन किंवा दोनापेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येतात आणि विशिष्ट ठरलेल्या विषयांवर चर्चा करतात आणि त्याच्यावर निर्णय सुद्धा व मुक्त आणि सहकारी संस्था काय प्रकार पडतात. एक सभा, त्यांच्या ज्या सभा असतात तर त्या अतिशय महत्त्वाच्या समजल्या समजल्या जातात. व्यवस्थापन समिती व्यवस्थापन समितीच्या ज्या नियंत्रण ठेवण्याचे सभांचे स्वातंत्र्य असतं, त्यांच्या दुसरा सभा प्रकार आपल्याला ही उपप्रकार आहेत ते आपण प्रकार आहे व्यवस्थापन समिती किंवा मग काय या ठिकाणी आपल्याला पहिली साधारण मंडळ सभा किंवा मग किंवा मग नियामक सभा. सभा. तर मग या सभा प्रकारात सर्व सभासदांनी सभेच्या कामकाजामध्ये अथवा म्हणजे सहकारी संस्था ज्या सभेमध्ये अशा सभांना सभा असे संबोधले जाते, तर त्यांना जनरल मीटिंग्स असे देखील म्हटले जाते. उद्दिष्टे असतात, तर ती उद्दिष्टासाठी सर्व हे धोरण जे आहे ते ठरविण्याचे त्यावर योग्य निर्णय या सभासदांच्या सभा पिढीला सुद्धा सभासदांच्या लागते, कारण मॅनेजमेंट तर त्याच निर्णयाची अंमलबजावणी त्याच कामकाजावर त्या निर्णयावर ही करण्यात येत असते आणि म्हणून म्हणून ओळखल्या जातात, त्याचीच अंमल पुढील काळात करायची. कलम पंच्याहत्तर व शहात्तर प्रमाणे त्यातील जे नियम आहेत पंच्याहत्तर व शहात्तर, कलम पंच्याहत्तर व त्रेसष्ट मध्ये संदर्भात ज्या तरतुदी आहेत क्रमांक एकोणसाठ ते त्रेसष्ट करण्यात आलेल्या आहेत. मग सभासदांच्या सभा याच्यामुळे सभासदांच्या सभेमध्ये सर्व सभासद जे आहेत तर कायद्यातील नियम एकोणसाठ नुसार सहकारी महिन्याच्या आत जी सभा आयोजित करण्यात येते एकोणसाठ नुसार सहकारी संस्थेची किंवा मग नियामक सभा असे जाते. मग तीन महिन्याच्या कालखंडामध्ये, कारण की नुकते परवानगी नोंदणी बोलवितो, प्रवर्तका कसूर केला तर त्यावेळेला मंडळ सभा जी असते किंवा आपल्याला बघायचं आहे, म्हणून आपण त्यावेळेला या सर्व सर्व सभासदांपूर्वी ती संस्थेच्या नोंदणीची कल्पना देणे, म्हणजे याचा अर्थ वहीमध्ये दप्तरामध्ये केलेली करिता जोही काही खर्च केलेला आहे तर त्या खर्चाला अशा स्वरूपाची त्या ठिकाणी सभासदांकडून मते घेतली जातात चौदा दिवस अगोदर. तर विद्यार्थी मित्रांनो थांबूया, पुढील तासिकेला साधारण मंडळ सभेतील.